मग कुठे चालले?
त्र्यंबक.
त्र्यंबक.
त्र्यंबक रोड.
अरे बापरे, इकडे बघा हे दोन हिरो, एकाने टोपी घातली तर एकाने चष्मा, ते बी एकदम स्टायलिश मध्ये है ना. इकडे मोनिका ताई, हाय करा.
कुठे चाललो मोनिका ताई?
<laughs>
आपण छोटी पिकनिक पार्टी करायला चाललो.
देऊ, हे देऊ लय भारी दिसतंय रे बाळा, इकडे बघ.
आंटीला हाय कर, हाय कर आंटीला.
ओ सल्लू बाई, अरे बा, आणलं बो काहीतरी <laughs> जुगाड करून.
पाऊस यायला नको त्याच्यामुळे सोय करावं लागते बाबा.
डिंग. हे बघ कसे पुढे येतात.
परत हवा एकदा या साईडने आली ना परत प्रॉब्लेम होऊन जातो.
Okay boss. Mummy कोणती वडी वडी कापताय?
गावरान आळूच्या पानांच्या वड्या बनवते मी.
अच्छा,
आता फ्राय करणार आहे कापून झाल्यानंतर.
शिजवून घरूनच आणल्या होत्या का?
हो, इथं हवेमुळे नाही शिजू शकत ना.
बरं झालं.
फुल नका. काय काय बघू बाबू.
देऊ आणि बिहू मस्त खेळताय. देऊ काय करतोय बाळा?
स्वाती, शेंगदाणे टाकते हा.
बॉल खेळतोय तू? हा टाका ना, टाक.
मिरचू बनवायचा मिरचू.
काय बनवायचंय? मिरची. आज परत पुन्हा एकदा आपण मिरचीचा ठेचा बनवणार आहे.
गरम थांब, मी देते.
दादा त्याला शेंगदाणे द्या मम्मी.
हे घे, हे घ्या. बसा बस इथे बसा तुम्ही दोघं बसा.
पहिला काय बनवणार आहे मम्मी?
वड्या मिरची.
वड्या.
मग
आज मस्त मिरचीचा ठेचा आणि पिठलं भाकरी याचा प्लॅन आहे.
काय बी झाल्या वड्या.
तो गॅस एवढा भारी ना, 2 मिनिटात सगळं गरम करून देतो. काय रे
काय हे काय फ्राय झाल्या वड्या.
वड्या फ्राय झाल्या.
घ्या, हे बघा, खाऊन बघा.
योगेश ट्राय करा तुम्ही पहिली, गरम आहे हा.
झटका बसेल हा. पोरा राजी करतो मला.
भारी आहे ना गॅस.
मामा आजी बोल मला तू.
आम्ही पण ट्राय करून सांगतो.
तुम्ही पण ट्राय करून सांगा.
दम निघाला.
अर्धे अर्धेच घेतो. मस्त कुरकुरीत झालाय.
एकच नंबर.
दादा धर वडी, वडी आलू वडी.
ए तू इकडं हो दादा, जा तिकडे तिकडे पकडेल जा देऊला.
गॅस बापरे किती भारी ऊन पडलं.
ऊन पड हा ना, पोरांना त्रास नाही. कसं वाटलं मोना? लय भारी.
मन प्रसन्न होऊन जात आहे ना असं एवढं छान नेचर मध्ये.
हो ना.
तिकडे बघा ते डोंगराच्या तिकडे पण कोणतरी थांबले दिसतंय ना गाडी, ते काय रेड कलरची गाडी बघ.
हा तिकडे हो, रेड कलर.
सगळे जेवायला इकडंच येत आहे. मगाशी पण बघितलं.
तेल पण टाकते. हे काय आता ठेचा टाकते आणि तळून घेते.
दादाची पण काढून
मिरचीचा ठेसा बनवलाय, आता मी काढून घेते.
काय बनवायचं आहे?
गोळ्यांचं पिठलं स्वातीला खूप आवडतं.
अच्छा, मी तर फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे ते पिठलं.
<laughs>
इथं सगळ्या लेडीज भाताच्या शेतात चाललेल्या आहेत. इथं खाली भाताची शेती केली आहे. हा, ओके
हा बघा, टाकलं मी लसूण, मिरची टाकली, आता हळद टाकते.
ओके.
हा, आता पाणी टाकते. हा,
माझा आवाज
मला बघ.
काय झालं बॉबी? खाली गेला? अरे बापरे, जा मग काय आणायला.
ते वेगळं करते दुसरं.
करतात ते वेगळं.
ते आता दाखील घरी.
काय खाली फेकणार का परत? नाही नाही फेकणार का तू?
नाही फेकणार ना? गुड बॉय, नाही फेकणार.
नाही, आता हे तू बंद कर, चल.
<laughs> चला, ज्या डिश साठी आपण वेट करत होतो त्याची सुरुवात झालेली इथं बनवायची.
फायनली झालेली आहे. ते पण गोळ्याचं पिठलं
गोळ्यांचं पिठलं बनवत
हो ना,
खूप दिवसानंतर खातोय.
स्वाती, याला धरून बसते कोणतरी सांडशीनी.
काय पाहिजे?
हे ना हा पडलं नाही पाहिजे हलवून.
झाकण द्या बरं.
नाईस.
हा थांब.
मी असंच बनवते कधी पण.
मग असं दुसरं
नाही, आम्ही नॉर्मल बनवतो, म्हणजे असं कधी मध्ये ते नाही का असं खलबत्त्यात कुटून वगैरे डायरेक्ट टाकून द्यायचं.
मग ते कसं,
गोळ्याचं खूप दिवसातून बनवतो.
मी असंच बनवते दररोज.
हा का? मला एकदा दिलं होतं बघा तुम्ही पोळी भाजी.
हो, तुम्हाला मस्त होता.
असं
फायनली पिठलं तयार झालंय. हे बघा, गॅस कमी करतात का?
पावसाच्या गडबडीमुळे एकदम फास्ट कामं चालू आहेत.
सगळे पापड तुटले आपले.
जाऊ दे बरं, खायला तर भेटणार आहे ना.
देखो चांद आया, आधा चांद है अभी.
अर्धा झालाय.
द्या.
हे बघा, हे पिठलं आपलं एकदम पूर्ण रेडी झालंय, गोळ्याचं पिठलं. आणि इकडे मस्त उडदाचा पापड आहे. मम्मी भाजते, कारण पाऊस येतोच आहे, चालूच आहे म्हणजे थोडा थोडा.
लई चालाक पिठलं.
आल्यावर फक्त बिस्किटावर राहतो. मम्मी इकडे येऊ 2 मिनिटं. हे पापड त्याच्यात टाका ना.
पाऊस एकदम जोरात आलाय बरं का स्वाती, खूप जोरदार पाऊस आलाय आता. हे बघू शकता तुम्ही वातावरण किती जबरदस्त झालेलं आहे.
बस झाली.
फुल पावसाचं वातावरण झालेलं आहे, फुल गडबड चालू आहे आता, आवरा सावर चालू आहे एकदम, बघू शकता तुम्ही.
हा, नाही तर शक्यच नाही. तेवढा गॅस घ्या. धरा.
ते डोंगर तर दिसणं पण गेले ते ना.
काहीच नाही दिसत पूर्णपणे.
याच्यामध्ये काय ते दादू खायला.
आता ते भाताचेच वाढ.
काय खाताय तुम्ही दोघ जण? काय खाता बेटा तू?
जोरदार पाऊस सुरू झाल्यामुळे आपला प्रोग्राम स्टॉप झाला होता. आता पाऊस थांबल्यावरच आपण जेवायला बसणार आहोत. फायनली आता पाऊस कमी झालेला आहे. स्वाती आणि मम्मी प्लेट रेडी करताय आपल्यासाठी. तर आपण लगेचच जेवायला बसून घेणार आहोत, कारण पावसाचा काही भरोसा नाही. आज कंटिन्यू पाऊस चालू असल्यामुळे आपल्याला 2-3 वेळा थांबावं लागलं आहे जेवणासाठी.
नाही, एवढ्या नाही चिकट.
मग कसं झालंय स्वयंपाक?
खाऊन सांगते हा.
<laughs> तू अजून खाल्लंच नाही?
बाया, मला लोणचं नाही ठेवलं काय नु?
मस्त.
छान झालंय ना?
एकच नंबर.
बया.
कसं झालंय मग?
एक नंबर.
छान झालंय ना?
हो का कोणी?
मोना, कोणी बनवला स्वयंपाक? <laughs> बाबा, वडी कशी झाली?
छान झाली होती ना? टोटल किती गाय आहेत आपल्या इथं? 8 गाय आहे का टोटल? चला.